सो फायनली मित्रांनो, तो दिवस आलेला आहे. आपल्याला बघू शकता, मी बोललो ना की हॉटेल लाईक माझी रूम आणि जो मंदिर आहे तो जस्ट आजूबाजूला आहे. सो आपल्याला फक्त ट्रॅव्हल करत जायचं आहे आणि तिथं पोचायचं आहे. I guess आज गर्दी नाही आहे, कारण मी खाली जाऊन आलो. थोडा चहा वगैरे करूया आणि मग दर्शनासाठी जाऊ. बाकी यार बघायला गेलं तर थंडी मजबूत आहे या साईडला, थंडी मजबूत आहे. सो let's मी तुम्हाला दाखवतो, कारण इथे आहे ना जेव्हा ते आषाढी एकादशी असते किंवा असं नॉर्मली पालखी असते ना, तेव्हा किती गर्दी असते ना. आज खाली आहे. See, so by avoid this things, हे बघू नका, मंदिर बघा बाजूलाच आहे. आणि ज्या रूममध्ये मी काल राहिलेलो, so this is a room. So जवळच मिळाली, गाडी पण पार्क करायला चांगली जागा मिळाली आणि प्रॉपर सगळं व्यवस्थित झालं आहे. आता दर्शन घेऊ, थोडा वेळ तिथे मंदिरामध्ये बसायचं आहे आणि मग निघूया, कारण ॲट the end कसं आहे, लवकरात लवकर जेवढा पोचू तेवढा आराम करायला पण मिळेल. सो फायनली तो दिवस पण आलेला आहे. आज तेवीस तारीख आहे, तेवीस जुलै, म्हणजे माझा बड्डे. सो जाऊया आणि दर्शन घेऊया. भाई आत्ताच दर्शन झालं आमचं. ॲक्च्युली ना गर्दी नव्हती, त्याच्यामुळे दर्शन आहे ना पटापट पटापट झालं. म्हणजे जेमतेम आम्हाला असं हार्डली आहे ना अर्धा तास लागला असेल. भाई आम्ही मागच्या वेळेस जेव्हा आलेलो ना alandi ला दोन हजार तेवीसमध्ये, आई ग म्हणजे नाही बोलून अडीच तास तरी मला गेलेले. पण आज आम्ही सकाळी सकाळी आलो ना, त्याच्यामुळे एवढ्या लवकर दर्शन झालं. मला तर स्वतःवर बिलीव्ह नाही वाटत की एवढ्या लवकर दर्शन होईल, पण ठीक आहे. दर्शन वगैरे झालं, थोडा वेळ बसूया निवांत आणि मग निघूया. आपला motovlogचा प्रवास सुरू करूया मुंबईकडे. बाकी हे कसं वाटतंय?
स्माईल. रामकृष्ण हरी. हा तर भाई दर्शन घेऊन तर लवकरच झाला. आज थोडीशी खरेदी केली, जे काय मिठाई वगैरे घ्यायची होती, थोडं स्टफ घ्यायचा होता, हा एक घेतलाय. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हा एक घेतलाय आणि हा एक घेतलाय आमच्या गाडीसाठी, आणि एक आमचा बबड्यासाठी पण घेतलाय, भोक्यासाठी. आता जायचं ॲक्च्युली दगडूशेठ हलवाईला, बघूया तो रस्ता कसा आहे काय आहे ते. तर भाई परत एकदा सुरू करूया आपला प्रवास घेऊन विठ्ठलाचं नाव, रामकृष्ण हरी. आणि आता आपण चाललो दगडूशेठ हलवाई पुण्यामध्ये. आता आलोय तर तिकडे पण आपण एक दर्शनाला जाऊया. मला थोडा कॅमेरा असा उलटा वाटतंय, कॅमेराची पोझिशन हलली आहे. तर भाई रस्ते तर बेकार खराब आहेत. अं, बाकी ही आहे इंद्रायणी नदी. ठीक आहे, दर्शन तर व्यवस्थित झालं. कुठे पडला? ठीक सो आता आपला प्रवास सुरू होत. सकाळी सकाळी थोडा पाऊस आला आणि आता जस्ट पाऊस पडला थोडासा, त्याच्यामुळे वातावरण पण थंड झालंय. ऑलरेडी इकडचं आहे ना थोडा टेम्परेचर एकदम थंड आहे असं. तर भाई असं वाटलं की रस्ता थोडासा वेगळा टर्न मारलाय, पण ठीक आहे, इथून पण आहे रस्ता. रस्ते पे रस्ता. हंटर पळवायला जी मजा येते ना भाई, बाप रे बाप. जर तुमच्याकडे कंट्रोल असेल ना गाडीचा तर पळवायला मजा येते. कंट्रोल सुटला का सुटलं. आता आपल्याला मारायचंय राईट, राईट ना,
हम्म.
राईट जाने का है अपने को, राईट, अपन राईट ही जा रहे. ये का बकचोदी है बे.
हा राईट आहे का पुढचा राईट आहे?
तर भाई आज बर्थडेच्या निमित्ताने माझी गाडी कुठे कुठे फिरते. आपल्याला हा ब्रिज चढून I guess लेफ्टला टाकायची गाडी. तर भाई फायनली आपण पुण्यामध्ये एंट्री मारलेली आहे आणि आता आपल्याला लेफ्ट जायचंय. बाकी अरे चार पदरी जे रोड केले त्या लोकांनी भारी केलेत.
झालं? हा?
कॅमेरा कॅमेरा भाई आजीने उलटी केले, आजीने उलटी केले गाडी इथं. तो ड्रायव्हर वैतागला असेल. आणि फायनली आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या जवळ आलेलो आहोत. अडीचशे काय दाखवलं, अडीचशे मीटर, सातशे पन्नास मीटर दाखवलाय. पण ती लेक आहे. आणि इकडे थोडस थंडीचा वर्षाव जरा जास्तच होताना दिसला मला. मंगळवार पेठ, शनिवारवाडा, तुळशी बाग. काढ वेडे फोटो काढ शनिवार वाड्याचे.
माझ्याकडे फोन नाही.
अरे हा, फोन माझ्याकडेच आहे.
मित्रांनो, आहे दगडूशेठ हलवाईचा गणपती, ज्याला ऑलरेडी तुम्ही बघितलं असेल. त्या धूर्त माणसांपासून लांब राहा. स्वतःचा भविष्य कसा कोण सांगेल कोणाचं.
पुढे जाऊन राईट घ्यायचंय. हा,
काय बोलतेस? ठीक आहे मित्रांनो, दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं पण दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. आता आपण निघूया राईट साईडला.
चला दिसन नाही तिकडं सगळं.
भाई जो pune नॅशनल हायवे दिसतोय ना तुम्हाला हा वाला, त्याच्यामध्ये कसं आहे ना, इथे आहे ना बाईकवाल्यांना अलाउड नाहीये. पण तिथे जर तुम्ही बघितलं ना तर तो असा राईट लेफ्टला जो होता ना रोड, तर पुढे जाऊन थोडासा बोर्ड लावलाय त्यांनी की टू व्हीलरला you know allowed नाहीये. जर टू व्हीलर जाते तर किती फाईन असेल काहीतरी त्यांची. पण यार मला काय म्हणायचंय, जो अन्न म्हणजे न्यू असेल इकडे येणारा, जसं माझ्यासारखं आहे भाई, तुम्ही बोर्ड जो आहे ना तो आधी लावा ना की इकडे जर तुम्ही बाईक टाकताय तर फाईन आहे, अलाउड नाहीये. जर तुम्ही बाईकवाले असेल तर समोर जा, असं काहीतरी त्यांनी इंडिकेशन दिलं पाहिजे. काही मी टाकला असतं ना लेफ्टला, लागले असते माझे. काय करतायत काय माहिती हे लोक. ठीक आहे मित्रांनो, तर आपण पुण्याच्या थोडंसं पुढे आलेलो आहोत. आपल्याला एक तास बावीस मिनिटं दाखवत आहे खिंडी, म्हणजे सॉरी यार खिंडच बोलतोय मी, लोणावळा घाटामध्ये पोहोचायला. आता बघूया किती वेळ लागतोय तो एक्झॅक्टली. पुढे जाऊन कुठेतरी कॉफी प्यायला थांबावं लागेल यार, कारण आहे ना मला तर फटे नींद येते, फटे फटे झोप येते. तर मित्रांनो फायनली आपण पुण्याच्या बाहेर पडलो आणि आता लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, कुठं कुठं जायचं हनीमूनला असं गाणं आहे. तर आजचा व्लॉग हा आपण इथेच संपवूया, कारण जे दाखवायचं होतं, जे बघायचं होतं ते आपण एवढ्या सगळ्या व्लॉग मध्ये बघून झालेलं आहे पूर्ण. ठीक आहे, तर मित्रांनो हा परत एकदा परतीचा प्रवास आणि परत भेटूया कुठल्या तरी नवीन व्लॉगमध्ये, जिथे मी कुठलं तरी शूट करत असेल. आणि शूट तर भरपूर सारे माझ्याकडे आहेत, जे ॲक्च्युली मला त्यांचं एडिटिंग करायचं आहे. आता ह्या व्हिडिओची एडिटिंग पण कधी होईल ते मला नाही माहिती. ठीक आहे, तर भेटूया लवकरच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये, कुठल्या तरी नवीन व्लॉगमध्ये. ठीक आहे, तब तक के लिए काळजी घेत राहा, दुसऱ्यांना जगू द्या, स्वतः पण जगा. रामकृष्ण हरी.